अरे, या पाकिस्तानचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे, या पाकिस्तानचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पहलगाम येथे नामर्दानगी करणाऱ्या पाकिस्तानचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद!
काश्मीर खोऱ्यातील पहलगाममधील बैसरन या घाटी येथे मंगळवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास दहशतवाद्यांनी हल्ला केला. पर्यटकांना लक्ष्य करत दहशतवाद्यांनी नाव विचारून आणि धार्मिक ओळख परेड करून फक्त पुरुष पर्यटकांवरच गोळ्या झाडल्या. यात 26 जणांचा मृत्यू झाला. पर्यटकांवर झालेल्या या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी नवी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नवी मुंबई जिल्हा युवासेना प्रमुख अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व शिवसैनिक, महिला आघाडी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच पाकिस्तानचा प्रतिकात्मक असणारा झेंडा फाडत तीव्र निषेध नोंदवला. तसेच हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सरोज पाटील, उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर, रोहिदास पाटील, महिला उपजिल्हा प्रमुख आरती विचारे, सुरेखा गव्हाणे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख साईनाथ वाघमारे, अविनाश जाधव, दीपेश म्हात्रे, युवा सेना विधानसभा अधिकारी सौरभ शिंदे, शहर प्रमुख चेतन पाटील, भावेश पाटील, ममित भुईर, गीतेन पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज नवी मुंबई शिवसेनेच्या वतीने, त्याचसोबत युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, आम्ही शिवसेनेच्या वतीने जे आहे या ठिकाणी श्रद्धांजली आणि निषेध सभेचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. मी सर्वात प्रथम जे आहे पहलगाम या ठिकाणी जे मृत्युमुखी पडले पर्यटक, त्यांना सर्वांना, त्यांच्या परिजनांना जे आहे त्यांना आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली शिवसेनेच्या परिवाराच्या वतीने मी अर्पण करतो.
त्याचसोबत आपल्या सर्वांना माहीत असेल की हा जो हल्ला झालेला आहे तो निश्चितच आपल्या भारताच्या प्रतिष्ठेवर, शांततेवर आणि आपल्या सुरक्षतेवर झालेला हल्ला आहे. 2014 पूर्वी आपल्याला माहीत असेल की काँग्रेसच्या काळामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती होती. 2014 नंतर जे आहे आदरणीय आमचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या नेतृत्वात जी सुरक्षा यंत्रणा आहे ती अगदी इतकी मजबूत झाली होती की त्या ठिकाणी काश्मीरमध्ये जे आहेत हल्ले असतील, अतिरेकी हल्ले या ठिकाणी कमी होताना आपल्याला पाहायला भेटत होते. त्यानंतर 370 कलम हटवल्यानंतर ज्या ठिकाणी जे आहे काश्मीरमध्ये व्यापार सुरू झाला, एक नवीन आशा आणि भविष्य घेऊन जे आहे काश्मीरमधली लोक कुठेतरी आशेच्या किरणेने त्या ठिकाणी बघायला सुरुवात केली होती आणि अशामध्ये जे आहे कुठेतरी शांतता त्या ठिकाणी भंग व्हावी याच अनुषंगाने हा दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. मी या भ्याड हल्ल्याचे जे आहे शिवसेना परिवाराच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि निश्चितपणे ज्या पद्धतीने उरी असेल किंवा मग बालाकोटमध्ये प्रतिउत्तर देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून भारतीय सैन्याने केलं आणि येणाऱ्या काळामध्ये देखील पहलगाममध्ये जे हल्ला झाला त्याचं देखील प्रतिउत्तर भारतीय सैन्याच्या वतीने जे आहे ते देण्यात येईल असं विश्वास मी या ठिकाणी जे आहे तमाम देशवासियांना मी देऊ इच्छितो.
ही अतिशय दुःखद अशी घटना त्या दिवशी घडलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी जे आपले पर्यटक गेले होते त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना झाली आहे. लोकांना जात पात धर्म विचारून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम तर मी नवी मुंबई महिला जिल्हा प्रमुख, महिला आघाडी, शिवसेना पक्षातर्फे तसेच आमची युवा सेनातर्फे निषेध व्यक्त करते आणि जे मृत्यू पावलेले आहेत त्या सर्वांना भावपूर्ण आदरांजली वाहते. त्याचप्रमाणे त्यांचे जे कुटुंब आहेत त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त करते. आपण बघितलेलंच आहे की हा काश्मीरमध्ये हा अतिशय भ्याड असा हल्ला होता, म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना तिथे घडलेली आहे. आज आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील, त्याचप्रमाणे आमचे पक्षप्रमुख शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे त्यांच्यासाठी झटत आहेत. तुम्ही बघितलंय की तातडीने आज ते तिकडे गेलेले आहेत. आमचे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांनी आरोग्याची पूर्ण टीम ते तिकडे घेऊन तिथे गेलेले आहेत आणि त्यांनी तिथले जे आपले पर्यटक आहेत त्यांना एवढा दिलासा मिळालेला आहे की आमचे कोणीतरी प्रमुख आलेले आहेत आणि आमचे विचारपूस करत आहेत. त्यामुळे आमचं केंद्र शासनावर आमचा एक मोठा विश्वास आहे की हे जे पाकडे आहेत यांना नेस्तानाबूत केल्याशिवाय आमची केंद्र सरकार गप्प बसणार आहे. तुम्ही बघितलेलं आहे, मागे देखील असा हल्ला झाला होता, परंतु आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी ह्यांचा सुपडा साफ केलेला होता आणि आता त्याचप्रमाणे तसंच केंद्र सरकार ही काम करेल आणि आमचे जे पक्षप्रमुख आहेत, मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे त्यांच्याप्रती निश्चित काहीतरी कार्यवाही करतील अशी आम्हाला मनापासून खात्री आहे.